नेहमी सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे आज भाजी काय करायची. तर काहीच भाजीला शिल्लक नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आपण लगेच बटाट्याची भाजी करतो. तर बटाट्याची पिवळ्या बटाट्याची तरी भाजी करतो किंवा लाल बटाट्याची तरी सुकी भाजी करतो किंवा बटाट्याचा रस्सा तरी करतो. तर आज आपण बटाट्याची वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करू.
वेगळ्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये बटाट्याची भाजी करणार आहोत. इथे मी लहान मोठे 8 बटाटे घेतले आहेत. कुकरच्या 3 शिट्या करून यांना शिजवून घ्यायचे.
2 टोमॅटो, 2 कांदे आणि 1 इंच आलं याची पेस्ट करायची. बटाटे हे सोलून घेतलेले आहेत, त्यांना आपल्याला फ्राय करायचे. पॅनमध्ये तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बटाटे घालायचे आणि त्यांना आपल्याला चांगले व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. असे चांगले डॉट डॉट येईपर्यंत याला आपल्याला चांगले परतून घ्यायचे. गॅस बंद करायचा आणि आता ग्रेव्ही तयार करायची. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं आणि 2 चमचे याच्यामध्ये तूप घालायचं आहे. 1 हिरवी वेलची, 2 लवंग, थोडीशी दालचिनी आणि अर्धा चक्रफूल आणि छोटा अर्धा चमचा शहाजिरा, एक 4 पाकळ्या लसूणच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक असे आणि एक कांदा बारीक चिरलेला. याला चांगला परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये 2 सुक्या मिरच्या घालायच्या. त्याच्यामध्ये हे आपले वाटलेले ग्रेव्ही घालायची आणि हिला पण आपण चांगली परतून घ्यायची, कारण आपला कांदा कच्चा आहे किंवा ग्रेव्ही आहे ती चांगली परतायची, नाही तर मग कांद्याचा सुवास येतो. साईडने तेल सुटेपर्यंत याला परतून घेतलेला आहे. गॅस बारीक करायचा आणि पावडरचे मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, घरचा लाल मसाला 2 चमचे, धना जिरा पावडर 1 चमचा आणि मॅगी मसाला 1 चमचा, कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. 1-2 चमचे पाणी घालायचं. मसाला चांगला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा. बटाट्यामध्ये मसाला जाण्यासाठी त्याला टोचे मारायचे. त्याच्यामध्ये बटाटे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं.
एक 2 मिनिटं परतून घ्यायचं बघा.
1 ते 1.5 वाटी त्याच्यामध्ये पाणी घालायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बटाटा इथे आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. ही भाजी आहे ना एक 7 ते 8 मिनिटं मी शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे तळलेले काजू घालायचे आणि मिक्स करायचे. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा.
आजची जर तुम्हाला ही बटाट्याची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.